नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत तिरुपतीमध्ये. आजचा दिवस जो आहे, आजच्या दिवशी आपल्याला तिरुपतीचा वरचा भाग फिरायचा आणि संध्याकाळी 3 वाजता दर्शन आहे. तर दर्शनाकरता आपल्याला जायचं आहे. तर आजचा दिवस तिरुपतीमध्ये, कालचा दिवस होता आपला ट्रेनमध्ये. तर बघूयात काय होतं आपल्या व्हिडिओमध्ये. सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे तिरुपतीमध्ये. मगाशी मी खाली व्हिडिओला सुरुवात केली, परंतु आत्ता मी जिथं आहे तो ह्या रूम जिथं आम्ही घेतली त्याचा वरचा भाग आहे. समोरचा जो ब्रिज आहे, इकडनं ब्रिज दिसतो तुम्हाला असेल, दिसत असेल, तर तो ब्रिजपासून आम्ही इकडनं सरळ सरळ हा स्टेशनचा भाग इकडला त्यांनी प्रायव्हेट ब्रिज तयार केला, सगळ्यांना माहिती असेल. हा ब्रिज डायरेक्टली त्या डोंगरापाशी अलिपिरी म्हणून आहे तिथं तिथपर्यंत जातो. आणि आता आमचं चहा झाला. इथं भरपूर ऊन आहे, 42 डिग्री तापमान आहे. आत्ता आहे सध्या 38 डिग्री. आपल्याकडे 38 डिग्री कधी होतं? साधारणतः एक 11-12 वाजता. इथं 8 वाजताच 38 डिग्री तयार होतं. संध्याकाळी काल 31 डिग्री होतं. भरपूर तापमान आहे. उन्हाळा असल्यामुळे जरा जास्त गरमी आहे. तर आम्ही AC room केला या ठिकाणी. आणि बाकी आता इथनं गाडीतनं आम्ही जाणार आता वरती दर्शनाकरता. तर हा जो भाग आहे इथला, तो माझ्या बॅक साईडचा भाग जो आहे तो स्टेशनकडला भाग आहे. आणि तुम्हाला मी एक भाग दाखवतो, तो जो आहे तो तिरुपती मंदिर दिसेल इथनं. तर मित्रांनो, आता मी थांबलो आहे ह्या ठिकाणी. हा जो भाग आहे हे मंदिर आहे ॲक्च्युली, तर मंदिरच आहे. हाच डोंगर आपण पाहतो, इथंच मेन चेक पोस्ट असते, त्या ठिकाणी आपण जातो, चेकिंग करतो आणि तिथनं पुढे जातो. तर हा रोड जो आहे मी दाखवला आता मगाशी 2 मिनटापूर्वी, तो इकडनं असं सरळ वळून असं तिकडे तिकडे जातो. हे आपल्याला इथं जायचं आहे. एक तर चालत जाऊ शकतो, चालत जाण्यात मजा असते, पण आता असं झालं की आजचा दिवस एक आमच्याकडे उरलेला आहे आणि उद्याचा दिवस एक उरलेला आहे. त्यामुळे 2 दिवसामध्ये आता आज वरचं सगळं आणि दर्शन वरचं आणि खाली यायचं पण त्या रूमवर. आणि उद्या राहू केतू मंदिर कालहस्ती जे आहे त्या ठिकाणी जायचं. राहू जो आहे पत्रिकेतला तो चांगला असावा सगळ्यांसाठी, माझ्यासाठीच नाही, ह्यासाठी राहूचं दर्शन, राहूची उपासना, राहुर बाहुबलम विरोध शमनम, राहू हा ताकदवान बनवतो आपल्याला आणि त्यासाठी राहूचं दर्शन. बाकी खाली जुना जुना बालाजी मंदिर आहे ते तिथं दर्शन घ्यायचं, हा सगळा विषय आहे. तर हे आहे समोर हा परिसर आहे पूर्ण. ह्या परिसरामध्ये आपण आता चाललेलो आहोत. कॅमेरा इकडे बघतो मी, इकडे चाललो आहे. चलो बघूयात काय होतं आजच्या दिवशी. आज ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या त्या गोष्टी करायचा प्रयत्न नक्की करूयात.
शूट करण्याकरता मी वरती गेलो तर वरती खूप गरमी आहे आणि तुम्हाला मी दाखवतो माझ्या मोबाईलला. आता ह्या ठिकाणी 35 डिग्री टेम्परेचर आहे आणि टेम्परेचर वाढत राहते. म्हणजेच तुम्हाला काय सांगू, आता उन्हाप्रमाणे वाढणार ते. आता बघा, 11 वाजता 39 डिग्री आहे, दिसतंय का तुम्हाला? 12 वाजता 41 आहे, 1 वाजता 41, नंतर मग 3 वाजता 42. असं सगळं टेम्परेचरचा विषय आहे. टेम्परेचर वाढते, त्यामुळे खाली जाऊ, ACमध्ये थांबू. आणि आता सगळ्यांचं आवरलं असेल तर आपण निघूयात आपल्या प्रवासाला. उद्या आवरलं का? तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वरती तिरुमालाला. मगाशी होतो आम्ही तिरुपतीला. तिरुमालाला आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो, म्हणजे 2-3 ठिकाणं आहेत ती फिरलो, पण उन्हामुळं भरपूर त्रास झाला. त्यामुळे इथं आम्ही दोघंजणं बसलो, मी आणि श्यामली आणि पद्मनाभ, आम्ही तिघंजणं बसलो या ठिकाणी. बरोबर आम्ही बसलो ह्याच्या अपोजिट साईडला, पलीकडं कल्याण कट्टा म्हणून आहे, त्या ठिकाणी मुंडन वगैरे करतात, केस वगैरे काढतात, असं सगळं असतं. तर गरमीमुळे इतकं हैराण केले, हा पण लाल झाला आहे, आम्ही पण कंटाळलो आहे. त्यामुळे माझं सजेशन असेल, मे महिन्यामध्ये नक्की तुम्ही जर प्लॅन करत असाल तर येऊ नका. मे महिना हा खूप त्रासदायक आहे ह्या ठिकाणी, इतकं ऊन असतं, म्हणजे सकाळी 9 वाजता 38 डिग्रीवर असतं आणि आताच्या 12-1 वाजता तर हे 42 डिग्री असतं. एवढ्या उन्हामध्ये खूप त्रास होतो, रश असते प्रत्येक ठिकाणी, गरमी आणि प्रत्येक ठिकाणी माणसं, हे दोन गोष्टी पाहायला मिळतात. त्यामुळं कंटाळा येतो आणि नको नकोसं वाटतं. त्यामुळं आता आमचं दर्शन आहे संध्याकाळी 4 वाजता. 4 वाजता आम्ही दर्शन रांगेत आम्ही 3 वाजता जाऊ. जर आम्हा तिघांचं दर्शन जर झालं, आम्हाला जर मेन गेटवर आम्ही तिथे गेलो आणि आम्हाला जर सोडलं आतमध्ये लहान बाळ आहे म्हणून, तर कदाचित बरं पडेल, फायदा होईल आम्हाला त्या गोष्टीचा. नाहीतर मग आम्हाला पण ह्याला बारक्या लहान बाळाला घेऊन जावं लागेल. त्यामुळं लाईनीत थांबणं, देवाचं दर्शन सहज व्हावं अशी इच्छा असते, पण देवाचं दर्शन खूप कठीण आहे इथं, खूप लाईनीत थांबावं लागतं. दर्शन पास आहे, सगळं आहे, तरी पण.
दूध पितो आधी थोडंसं. मी तर मगाशी ठरवलं होतं की आम्ही दोघांनी फक्त बाहेरनं दर्शन घ्यायचं, पण घरातल्यांच्या सगळ्यांचं फॅमिली लोकं म्हटले की अरे इतक्या लांब आला आहेस तर आतमध्ये जा. पण मी आलो आहे भरपूर वेळा, पद्मनाभ पहिल्यांदा आला आहे. बघू आता ह्याचं दर्शन फक्त त्या गाभाऱ्यात त्या ठिकाणी फक्त ह्याला तो जाईल आणि त्या तिथल्या ज्या काही हे देवता असतील, तिथले काही आशीर्वाद असतील ते त्याला प्राप्त होतील, हा उद्देश आहे, बाकी काही नाही. बाकी बघूयात काय होते. पण मंदिरात तर तुम्हाला कॅमेरा नेता येत नाही, कोणाला माहिती आहे, त्यामुळे आता इथं निवांत बसलो होतो म्हणून शूट केलं. बाकी आता ते सगळेजण आले की मग आपल्याला निघायचं डायरेक्टली दर्शनाच्या रांगेत उभं राहायला. तो माणूस म्हणतोय इथं अजून 3-4 मंदिर आहेत, तर तो त्यांना फिरवल, आम्ही स्वतः त्यांच्या मागं फिरू, कारण आम्ही एकत्र आलो त्यामुळं. बाकी मग ते जातील दर्शनाला, आम्ही कुठेतरी असं त्या ठिकाणी असं थांबणार कुठेतरी आसरा पाहून. आणि बाकी बघूयात काय होतंय आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. थोडासा कष्टदायक व्हिडिओ आजचा होतोय. तर हे जे आहे हे तिरूपती बालाजीचं एक वरचं ठिकाण आहे, वरचा भाग आहे डोंगरातला. आम्ही इथं आलो सगळेजण बसण्याकरता. काय
ते बघा काय त्या दगडाच्या पलीकडे, ते बघा.
हे इकडे इकडे
म्हणून इकडे ये.
इकडे या. अरे सरडा येतो, ये रे इकडे. तुला चावले का तुला तो? नमस्ते. आता संध्याकाळचे वाजलेत बरोबर 7 वाजलेत आणि आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो. आजचं दर्शन घेताना आम्हाला खूप त्रास झाला, म्हणजे आज आम्हाला लाईनीत थांबावं लागलं आणि शेवटी झालं फायनल दर्शन. तिकडं सगळे माझे घरातले लोक माझ्या कॅमेऱ्याच्या बॅक साईडला पलीकडं चहा पितात आणि मी जिथनं आम्ही दर्शन करण्याकरता गेलो होतो त्या लाईनीमध्ये तिथं परत आता आलो आहे. तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, हा समोरचा जो भाग आहे इथनं आम्ही आतमध्ये गेलो. हे समोरची भिंत दिसते तुम्हाला, त्या भिंतीच्या खाली पलीकडं ॲक्च्युली मंदिराचा भाग सुरू होतो. तर इथं दर्शनाचं कार्य झालं पूर्ण आणि दर्शन झालं आणि आता आम्ही इथं खरेदी करणार आहे. त्यानंतर मग जेवण करायचं आहे आणि मग खाली रूमवर जायचं आहे. नंतर उद्याच्या दिवशी अजून 2-3 गोष्टी आहेत. एक तर म्हणतायत बरेच जण राहू केतू मंदिर काल असते, तिकडं जायचं, तिकडं जाणार आहे. तर बघूयात का होते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. थोडं थोडं खाली गेल्यानंतर मग हा व्हिडिओ आपल्याला मग नंतर बंदच करावा लागेल, कारण की एडिटिंग करून शेअर करायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्यामुळं आत्तापर्यंत इथलं हा विषय पूर्ण झाला आमचा दर्शनाचा. बाकी बघूयात काय होते. तर मित्रांनो, आता मी आहे रूममध्ये. रूममध्ये वरती AC लावलेलं आहे आणि आता मी बसलो एकटा. बाकी सगळेजण काहीतरी बाहेर गेलेत फिरायला. तर बाहेर गेल्यानंतर खूप गरमी आहे, त्यामुळे म्हटलं ACमध्ये बसावं, व्हिडिओ एडिटिंग करावा. तर हा व्हिडिओ झाला एडिट पूर्ण. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत शुभरात्री सगळ्यांना, गुड नाईट.